नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण नगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना. पेण नगरपालिकेत गेली चार वर्ष प्रशासक असल्याने अधिकारी वर्ग बेजबाबदार झाले आहेत. पेण एज्युकेशन सोसायटीच्या पेण प्रायव्हेट हायस्कूलच्या प्रवेशद्वारावर अडीच ते तीन फूट पाणी साचले आहे. याचा फटका सर्वस्वी विद्यार्थ्यांना बसत आहे. पेण नगरपालिकेने नुकतेच पेण नगर परिषदेच्या वरच्या मैदानाला भराव टाकून सिमेंटचे बांधकाम केले आहे. मात्र हे करत असताना बांधकाम अभियंत्यांना हे का सुचले नाही की पेण प्रायव्हेट हायस्कूलच्या प्रवेशद्वारासमोर खड्डा आहे, या खड्ड्यात पाणी साचू शकेल, त्यामुळे गटार व्यवस्था करणे गरजेचे आहे. पहिल्या पावसातच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचले होते. त्यावेळेला पेण एज्युकेशन सोसायटी व प्रसार माध्यमांनी नगरपालिकेला सूचित केले होते की गटार व्यवस्था तातडीने करा, अन्यथा शाळा सुरू झाल्यावर विद्यार्थ्यांचे हाल होतील. परंतु पेण नगरपालिकेने ही बाब गांभीर्याने घेतली नाही. शाळा सुरू होऊन दोन दिवसच उलटले आहेत आणि आज पडलेल्या पावसामुळे पुन्हा एकदा प्रवेशद्वारावर पाणी साचले आहे. महत्वाची बाब म्हणजे दोन दिवसापूर्वी पेण नगरपालिकेने ब्रेकर लावला, परंतु ज्या ठिकाणाहून गटार व्यवस्था करता येईल त्या ठिकाणी एक अनधिकृत टपरी आहे. त्या टपरीला पेण नगरपालिका एक प्रकारे अभय देत आहे, त्यामुळे ब्रेकरने काम करणे शक्य नाही. अनधिकृत टपरी धारकाला विद्युत महावितरण कंपनीने सुद्धा दहा हजार रुपये घेऊन वीज कनेक्शन दिला आहे. एकीकडे सर्वसामान्यांना वीज कनेक्शन घ्यायला हेलपाटे घालावे लागतात, परंतु अवैधरित्या लक्ष्मी दर्शन दिल्यावर सहज काही बाबी शक्य होतात, याचा हे जिवंत उदाहरण आहे.
मीटर आहे का आतमध्ये? मीटर दिला? मीटर तुला कसा दिला? घरपट्टी को- कुठली हे कुठला लावलास तुम्ही असेसमेंट?
असिस्टंट असिस्टंट नाही, बॉन्डवर करून.
किती रुपयाच्या बॉन्डवर? पाचशे रुपयाच्या?
नाही नाही, टोटल काय ते दहा हजार घेतले माझे टोटल.
मग कोणी दहा हजार घेतले?
हा, डिपॉझिट.
ज्या वेळेला मैदानाचे काम केले त्यावेळेला बांधकाम अभियंत्यांनी केलेल्या चुकीमुळे आता गटार व्यवस्था केल्यास एक ते दीड वर्षापूर्वी लावलेले पामवृक्ष काढावे लागतील. तसेच काही पामवृक्ष आता जाणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे कोलमडून पडले आहेत. तर येत्या दोन दिवसात पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्रवेशद्वारावरची ही समस्या सुटली नाही तर पेण एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी मंडळ व पालकवर्ग नगरपालिकेवर धडकतील, असे पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले. तर गर्जा रायगडच्या संपादकांनी घटनास्थळी जाऊन ग्राउंड रिपोर्ट घेतला.
तर बघा, पेण एज्युकेशन सोसायटीचं मोठं इथं एक शिक्षण संकुल आहे. साधारणतः आता दोन शिफ्टमध्ये शाळा चालते, कॉलेज चालते. साधारणतः दीड हजार एका शिफ्टमध्ये मुलं येत असतात. आणि माझ्या समोर जर बघितलं तर बघा कसं तळा साचलं. ही नगरपालिकेची देण आहे, नगरपालिकेने केलेली ही मेहरबानी आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे वारंवार पेण एज्युकेशन सोसायटीकडनं तक्रार झालेली आहे की इथं पाणी साचू शकतोय. आणि माझ्या समोर आता ह्या गाड्यांच्या पलीकडे एक बघितलेलं टपरी आहे आणि टपरी ती अनधिकृत आहे. त्या टपरी विरुद्ध भरपूर काय झालेलं आहे, परंतु नगरपालिका ती टपरी काढू शकत नाही. गटार व्यवस्था इथं नाही, ह्या पाणी इथं साचलेलं आहे. आज सकाळपासून इथं विद्यार्थी येतात आणि विद्यार्थी अक्षरशः आणि पालक जीव मुठीत घेऊन इथून येतात. साधारणतः विचार केला तर इथे एक अडीच ते तीन फूट पाणी साचलेलं आहे आणि नगरपालिकेला वेळोवेळी संपर्क करून सुद्धा आतापर्यंत कुणीही इथं पोहोचलेला नाही, कारण नगरपालिकेची संपूर्ण जी आपत्कालीन व्यवस्था आहे तीच अपंग झालेली आहे. त्यामुळे हा सर्व प्रकार झालेला आहे. तर ही अशीच अवस्था राहणार आहे का? आणि ही मुलं जे विद्यार्थी आहेत ते आपल्या पाल पालक ह्या पाण्यातून सोडणार आहेत का, की नगरपालिका लवकरच याच्यावर कारवाई करेल आणि तिथे जी मध्यंतरी म्हणजे गटाराच्या मधोमध बसवलेली जी टपरी आहे ती काढली जाणार आहे? नक्की काय होणार आहे? तर तिथले जी प्रशासन व्यवस्था आहे ती पण लुली पांगळी झाली आहे असंच म्हणावं लागेल, कारण पहिल्या पावसात सुद्धा इथं ह्यापेक्षा जास्त पाणी होता, परंतु त्या नगरपालिका प्रशासनाला काही फरक पडलेला नाही आणि ही अशी अवस्था झालेली आहे. तर हा गटार आता नक्की काढणार कसा? ज्या वेळेला इथं भराव टाकला त्यावेळी गटार व्यवस्था करणं गरजेची होती, परंतु तसं काही व्यवस्था केलेली नाही.
तो बघा तिकडे बघा स्वतः. आता वाट लागली आमची.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.